लोकसभा निवडणुकीनंतर गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर शहरात काही जातीयवादी संघटना शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन करत शहरात रस्त्यावर प्रक्षोभक घोषणा देत रॅली काढून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न होत आहे. धर्मांधतेच्या माध्यमातून द्वेष आणि दहशत निर्माण करण्याच्या प्रकरणातून निष्पाप व्यक्तीला मारून गंभीर जखमी करण्यात आले आहे. शहरात अचानक उद्भवलेल्या या प्रकरणात काही राजकीय मंडळी आपल्या पोळ्या भाजून घेण्याचा पद्धतशीर प्रयत्न करत असून शहरात दंगल घडवण्याचे रीतसर नियोजन होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तर या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन सूत्रधारांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी जागरूक नागरिकांच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस उपनिरीक्षक नागेश पाठक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अशोक सब्बन, संजय खामकर, भैरवनाथ वाकळे, संध्या मेढे, विक्रम क्षीरसागर, ॲडव्होकेट विद्या शिंदे, शम्स खान, सय्यद सलीम, शकील खान आदी उपस्थित होते. या संदर्भात अशोक सब्बन आणि संजय खामकर यांनी अधिक माहिती दिली.
गुंडगिरी आणि जातीयवादाचा वाढता ताणतणाव पाहता भविष्यामध्ये या शहरामध्ये अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी खबरदारीचे उपाय घ्यावेत आणि कठोर कायदेशीर कारवाई करून आज या अहमदनगर शहरातील कायदा सुव्यवस्था योग्य पद्धतीनं कसा राखता येईल याच्याविषयी एस पी साहेबांनी आणि प्रशासनाने लक्ष द्यावं यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे.
सेव्ह करून
शहरात आणि संपूर्ण भारतात ज्या पद्धतीने राजकारण कर केलं चाललं आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारणाचं स्वार्थ साधण्याचा प्रकार चाललेला आहे, तर हा कुठंतरी थांबायला पाहिजे.
मगाशी लावत होता.
आणि जाती जातीमध्ये तेढ हा जो निर्माण करायचा काही जातीवादी संघटना प्रयत्न करत आहेत, तर त्याला प्रशासनाने पूर्णपणे जाब विचारून त्यांना योग्य ती कारवाई करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना योग्य ती कारवाई करून समाजामध्ये अशा पद्धतीने चुकीचं राजकारण होऊ नये अशी प्रशासनाने काळजी घ्यावी.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.